स्मार्ट शेती या चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत. ॲपवरून फोटो काढा आणि स्वतःच पीक पेरा नोंदवा. नोंदणीसाठी चौदा सप्टेंबरपर्यंत मुदत. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यात खरीपातील ई पीक पाहणी अर्थात सातबारा उतार्यावरील पिकांची नोंदणी digital crop survey app four point four KitKat व्हर्जनद्वारे करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतला आहे. शेतकऱ्यांना एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीत पीक पाहणी करता येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अँड्रॉइड ॲपच्याद्वारे पीक पाहणी करता येणार नाही त्या शेतकऱ्यांसाठी आहे पीक नोंदणी केली जाणार आहे. तर त्याची मुदत चौदा सप्टेंबर ते तीस ऑक्टोबरच्या दरम्यान राहील, याची सर्व शेतकरी सभासदांनी नोंद घ्यावी ही नम्र विनंती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.